बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आलाय. ठाण्याच्या सेंट जॉन शाळेतील मतदान केंद्रावरचा हा प्रकार आहे. मतदार भरत बौवांच्या नावे आधीच मतदान झाल्याचा प्रकार समोर आलाय.
राज्यात पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडतंय आणि अशातच मतदारांच्या मतदानाच्या यादीतून मतदारांची नावं जी आहेत ती वगळली जात आहेत. काही ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्याच्या घटना घडत आहेत, तर काही बोगस वोटिंग झाल्याचं देखील निदर्शनास येत आहे. आपल्यासोबत एक तरुण मतदार आहे ज्याचं वोटिंग लिस्टमध्ये नाव आहे, मात्र तो वोटिंग करण्याच्या अगोदरच त्याच्या नावाचं मतदान केल्याचा आरोप या तरुणाने केलेला आहे.
आज मतदानचा दिवशी 20 मे रोजी मी मत करायला माझा सेंटर सेंट जॉन स्कूलमध्ये आलो होतो. रूम नंबर 35 मध्ये माझं नाव होता. जेव्हा माझा नंबर आला, मी पुढे गेलो आणि बघतो काय की माझा नावावर ऑलरेडी टिकमार्क झाला होता. मी अधिकाऱ्यांना विचारला की माझा नावावर ऑलरेडी टिकमार्क कसा काय आहे? बोलतात की ह्या नावाचा ऑलरेडी मत झालेला आहे. मी आत्ता आलेलो, माझा नावाचा मत कसा काय झाला? मी त्यांना बोललो. तेव्हा ते लोक क्रॉस व्हेरीफाय करायला डॉक्युमेंट चेक केले माझे, PAN card, Aadhaar card, election card सगळं मी त्यांना दाखवला. आणि जो मत करून गेलेला माझा नावाचा बोगस, त्याचा ते लोकांनी मॅच केला. आधार कार्ड नंबर पूर्ण चुकीचा होता. तर मी त्यांना तेच विचारला की तुम्ही काय डोळे बंद करून करता का? त्यानंतर मला मत करायला ते लोकांनी दिला नाही. मला बोलतात की ऑलरेडी मत झालेलं आहे. मग ते लोकांनी मला अर्धा पौणा तास उभा ठेवला. मी त्यांच्याशी भांडलो. तेव्हा जाऊन ते लोकांनी मला मत करायला दिला. ते पण बॅलेट पेपरवर माझा मत घेतला आहे टेंडर वोट म्हणून. आता ते टेंडर वोट काउंट होणार नाही होणार ते मला माहिती नाहीये, पण EVM मशीनवर मला वोट करायला दिला नाहीये. तर माझा नागरिकांना हाच एक सल्ला आहे, जर तुमचा वोटिंग लिस्टमध्ये नाव आहे तर तुम्ही जास्तीत जास्त संख्यामध्ये या आणि वोटिंग करा. कारण की जर तुम्ही वोटिंग नाही केला तरी तुमचा नावाने बोगस वोट होणार आहे 100%. कारण की हा अनुभव माझ्यासोबत घडलेला आहे. जर मी आलो नसता तर मलाही समजला नसता. तसा तुमचा पण नाव असेल तर या आणि वोट करा. आणि मला प्रशासनाला पण विनंती आहे, इलेक्शन कमिशनरला विनंती आहे की या बाबतीत योग्य कारवाई करा आणि हे काय चाललंय त्याच्यावर लक्ष द्या.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, thane.